थ्री इडियटमध्ये एक डायलॉग आहे बघा, सक्सेस के पीछे मत भागो, एक्सीलेंस के पीछे भागो, सक्सेस झक मार के आपके पीछे आएगा. धंद्यात पण तसंच आहे. प्रॉफिटेबिलिटीच्या मागे पळू नका. तुमची सुरुवात प्रोसेस सेट करण्यावरती करा. Profit नको, प्रोसेस सेट करा. तुम्ही जर System नाही लावली, ज्याला आपण SOP म्हणतो, सिस्टमॅटिक ऑपरेटिंग प्रोसेस, ती जर सेट नाही केली, तुमचा धंदा छोटा असू दे नाहीतर मोठा असू दे, अगदी वडापावची गाडी असू दे, त्याची System पाहिजे. त्यासाठी मी एक रील बनवली होती बघा, की एक मूवी आहे फाउंडर नावाचा. त्या फाउंडर मूवीमध्ये तेच झालं. त्या फाउंडर मूवी ज्यांचं ऍक्च्युअल मॅकडोनाल्ड होतं, ते मॅकडोनाल्ड त्यांच्या हातातून निघून गेलं. दुसऱ्याने तिथे आणून प्रोसेस लावून तो धंदा सुरू केला म्हणून, आणि हातातला धंदा गेला. आपलं पण तसंच होतंय. आपण काय करतो, सक्सेसच्या मागे धावतो, profit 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 profit, आणि ते profit कमवण्याच्या नादात प्रोसेस सेट करायला विसरतो आणि तो धंदा आपल्या गैरहजेरीत म्हणजे अगदी दिव्यांग बनून जातो, म्हणजे बेवारस होऊन जातो. आपण तिथे नसेल तर धंदा चालणार नाही, अशी गत येते. म्हणून profit बघण्यापेक्षा प्रोसेस सेट करा, म्हणजे तुमच्या गैरहजेरीत सुद्धा तुमचा बिझनेस चालेल आणि तुम्ही दुसऱ्या कामावरती किंवा अजून दुसऱ्या ग्रोथवरती लक्ष देऊ शकाल. तुमचा बिझनेस ऑटो पायलटवरती जाईल because of process.